Hello friends, Rutu and Priya's foodie लाईफवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी अगदी स्पेशल आणि जसं की आता उन्हाळ्यामध्ये सगळीकडे लग्न चालू आहेत, तर तुम्ही रुखवतावरती सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. अगदी झटपट होणारे हे लाडू आहेत आणि चवीलाही तितकेच छान. तर हे लाडू बनवायला खूप सोपे आहेत, खूप झटपट होतात आणि घरातल्या साहित्यामध्ये आपण हे पटकन बनवू शकतो. ह्यासाठी आपल्याला खूप सारी मेहनत नाही. काही टिप्स सांगणार आहे जेणेकरून तुमचा पाक अजिबात फसणार नाही आणि खूप छान असे हे लाडू तयार होतील. तर आता इथे आपण लाडू बनवण्यासाठी चण्याचं पीठ घेतलेलं. आता हे सगळ्या गोष्टी तुम्ही प्रमाणामध्ये मोजून घ्यायचे जेणेकरून तुमचे लाडू फसणार नाहीत. पाक अगदी ओव्हरकुक पण नाही करून द्यायचा आहे, कमीही नाही तो शिजला पाहिजे. तर आता इथे मी एका भांड्यामध्ये थोडंसं किंचितसं हळद आणि किंचितसं मीठ घेतलेलं आहे, अगदी थोडं घ्यायचं आहे. आणि आता इथे मापण्यासाठी मी इथे ग्लासचा वापर केला आहे, तुम्ही वाटीचाही वापर करू शकता. तर ज्या भांड्याने आपण आता हे माप का घ्यायचं आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेल. तर इथे मी 2 ग्लास फुल भरून असे चण्याचं पीठ घेतलेले. तर ह्या ग्लासने, ज्या ग्लासने आपण आता पीठ घेतले त्याच ग्लासने आपण साखर मोजून घेणार आहे. त्यामुळे आपण हा जो ग्लास आहे हाच ग्लास किंवा जे भांडं आहे तेच वापरायचं साखर मोजण्यासाठी, जेणेकरून आपल्या लाडूची गोडी किंवा त्यातला होणारा पाक ह्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित तयार होतं, कुठेही ते फसत नाही. आता इथे पीठ अगदी हलकंसं मळायचं आपल्याला, पातळ म्हणजे खूप पण पातळ नाही आणि खूप पण घट्ट नाही, अशा प्रमाणामध्ये त्याला आपल्याला मळायचे. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी थोडं थोडं पाणी टाकून ते मळायचे, खूप भस्कने पाणी टाकायचं नाही, कारण चण्याच्या पिठाला खूप जास्त पाण्याची गरज लागत नाही. अगदी सगळे घटळ्या मोडून अगदी सॉफ्ट असं टेक्स्चर त्याचं तयार करायचं आणि मग नंतर एक 5 मिनटं फॉर आपल्याला हे रेस्ट करायला ठेवायचं. तर तुम्ही आता बघू शकता मी याच्या सगळ्या गठड्या ऑलमोस्ट मोडून घेतलेल्या आहेत, अगदी स्मूथ असं हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर लाडूला अगदी छान असा कलर हवा असेल तर मी इथं नॅचरल कलर येण्यासाठी हळदीचा वापर केला आहे, तर तुम्ही यामध्ये फूड कलरही वापरू शकता. अगदी ऑरेंज कलर तुमच्याकडे असेल फूड कलर तर तोही वापरला तरी चालेल. तर ह्या पद्धतीने आपलं पीठ तयार झालं पाहिजे, अगदी खूप पटकन पडलं पण नाही पाहिजे आणि खूप घट्ट पण नाही. आता आपण मोठे शेवचे जो साचा असतो तो साचा घेऊन आपण त्यामधनं ही शेव पाडणार आहे. तर ह्याला तुम्ही कळीचे लाडू असंही म्हटलं जातं गावाकडे किंवा शेवचे लाडू म्हटलं तरी चालेल. खूप छान टेस्ट येते ह्या लाडूंची. आता आपण पूर्ण सोऱ्या भरून घेणार आहे आणि एकीकडे तेल तापायला ठेवायचे. अगदी तेल व्यवस्थित तापून द्यायचे जेणेकरून आपली शेव कच्ची राहणार नाही आणि खूप जास्त वेळ पण आपल्याला त्याला शिजवायची नाही, कारण ती आपल्याला खूप कडक होऊन द्यायची नाही, त्याचं टेक्स्चर सॉफ्ट राहिलं पाहिजे. अगदी हाताने सुद्धा आपल्याला ती कुस्करता आली पाहिजे. तर आता तेल गरम झालेलं आहे, आपण इथे शेव काढून घेऊया. जशी आपण नॉर्मल शेव काढतो त्याच पद्धतीने शेव काढून घ्यायची. दोन्हीकडनंही शेव व्यवस्थित शिजवून द्यायची, कच्ची ठेवायची नाहीये.
तर ही शेव शिजायला 1-2 मिनिटभर खूप होतात, खूप झटपट होतात आणि अगदी कमी सामग्रीमध्ये किंवा कमी राड्यामध्ये हे लाडू आपण तयार करू शकतो घरच्या घरी. आता हे जे प्रमाण मी सांगितलं 2 ग्लास इतक्या बेसन पिठाचं, तर ह्यामध्ये तुम्ही साधारण 15 ते 20 लाडू आरामात बनवू शकता. डिपेंड ऑन the size तुम्ही किती मोठे किंवा छोटे लाडू बनवता. जर तुम्ही मध्यम आकाराचे लाडू केले तर 20 लाडू त्यामध्ये आरामात तयार होतात. आता आपण इथे शेव काढून घेणार आहे. आता सगळी शेव आपल्याला ह्या पद्धतीने काढून घ्यायची आणि हाताने त्याला कुस्करायचे एका भांड्यामध्ये. ती जेव्हा थोडीशी नॉर्मलशी थंड होईल तेव्हाच तिला कुस्करून घ्यायची हाताने. आता तुम्हाला जर एकदम फाईन हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्येही फिरून घेतलं तरी चालेल, पण मला खूप बारीक आवडत नाही म्हणून मी त्याचे थोडे थोडे मोठे मोठे तुकडे ठेवते, जेणेकरून ते दिसायलाही त्याचं टेक्स्चर खूप छान दिसतं, चवही तितकी छान लागते आणि खाताना खूप छान वाटतं. तर आता ह्या पद्धतीने हाताने सगळी शेव कुस्करून घ्यायची. जेव्हा ती गरम असते तेव्हा ती खूप पटकन बारीक होते, खूप मेहनत लागत नाही. तुम्ही बघू शकता आता इथे सगळी शेव ह्या पद्धतीने आणि इतक्या साईजमध्ये मी बारीक केली. ह्यापेक्षाही बारीक तुम्ही करू शकता आपल्या आवडीनुसार. आता इथे आपण ज्या ग्लासनी आपण पीठ घेतलं होतं त्याच ग्लासनी 2 ग्लास साखर घेणार आहे. आता जितकं तुम्ही पीठ घ्याल त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता, अगदी गोडी तुम्हाला जितपत हवी. आता जितकं पीठ आहे तितकी जर साखर घेतली तर समप्रमाणामध्ये त्याची गोडी तयार होते, अगदी खूप पण नाही आणि खूप कमी पण नाही. पण जर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी करू शकता. आता इथे 2 ग्लास साखरेला आपल्याला अर्धा ग्लास पाणी इनफ होतो. तर साखरेवरती फक्त साखर सगळीकडनं बुडेल किंवा भिजेल इतपतच पाणी टाकायचं असतं आणि ह्याला आपल्याला एक तारे पाक करून घ्यायचे. पाक खूप ओव्हर कुक पण नाही करायचा, नाही तर मग तुमचे लाडू एकदम कडक होतील आणि पाक कच्चाही ठेवायचा नाही, नाही तर मग लाडू बांधले जात नाहीत, तर ते ओलसर राहतात आणि लाडू लवकर खराब होतात. जर पाक व्यवस्थित शिजला गेला तर लाडू कितीही दिवस व्यवस्थित टिकतात, त्याला काही होत नाही आणि खूप छान राहतात ते लाडू. तर आता इथे एकसारखं हलवून आपल्याला सुरुवातीला आपल्याला गॅस मोठा ठेवायचा, व्यवस्थित साखर आटून द्यायची. जसे जसे त्याला उकळी येईल, तुम्ही आता बघू शकता त्याला फेस यायला लागला. जेव्हा साखरेला फेस येतो तेव्हा मध्यम आचेवरती आपल्याला गॅस ठेवायचा आणि व्यवस्थित पाक आपला शिजवून द्यायचा आहे. आता पाक जेव्हा शिजलाय की नाही हे कळण्यासाठी आपण तो जेव्हा आपण कोणत्याही भांड्याने किंवा चमच्याने जेव्हा तो सोडतो परत खाली, तेव्हा जर तो खूप पटकन फ्लो होत असेल तर याचा अर्थ तो अजून थोडा कच्चा आहे. नंतर तो जेव्हा हळूहळू पडायला लागतो त्यावेळेस तो शिजण्याच्या स्टेजमध्ये आलेला असतो. आता इथे आपला पाक शिजत आलेला आहे. तुम्ही हा पाक बोटावरती घेऊनही चेक करू शकता. दोन्ही बोटाच्या साहाय्याने चेक करायचं. जर एक तार पकडत असेल व्यवस्थित न तुटता तर पाक आपला ऑलमोस्ट तयार झालेला आहे. पाक तयार झाल्यानंतर आपण गरम गरम पाक ह्यामध्ये टाकणार आहे. आता इथे मी त्याआधी जायफळ वेलचीची पूड टाकून घेतलेली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये ड्रायफ्रूट्सही ॲड करू शकता ह्या लाडूमध्ये. आता पाक टाकताना सगळा पाक आपण याच्यामध्ये टाकून अगदी व्यवस्थित एक तासभर हे मिश्रण भिजून देणार आहे. सुरुवातीला जरीही तुम्हाला हे मिश्रण पातळ वाटत असेल तरीही हे एक 20 मिनिटं जरी तुम्ही हे ठेवलं तरीही ते अगदी घट्ट होऊन जातं आणि त्याचे मग लाडू बांधता येतात. तर त्या शेवला पाक शोषण्यासाठी एक अर्धा तास आपल्याला तसंच झाकून ठेवायचं आहे. आता ह्यामध्ये अजूनही पाक बसेल, इतपत जरी हे ओलं वाटत असेल तरी ह्यामध्ये अजून पाक बसू शकतो. आता इथे मी सगळा पाक टाकून घेतलेला आहे आणि हे हलवून आता ह्याला झाकून ठेवणार आहे. एक 20 मिनिटं मी ह्याला झाकून ठेवेल. आता तुम्ही बघू शकता हे 20 मिनिटानंतर किती कोरडं झालेलं आहे. अगदी सगळा पाक ह्या शेवेने शोषून घेतला आणि शेव अगदी मऊ झाली. आता आपण ह्याचे लाडू बांधून घेणार आहेत. आता लाडू आपल्याला कितपत लहान किंवा मोठे हवेत त्या आकारामध्ये बांधायचे. हे लाडू करायला खूप सोपे आहेत. अगदी तुम्ही दिवाळीमध्ये सुद्धा किंवा आता लग्न सजाईमध्ये सुद्धा हे लाडू बनवू शकता. अगदी मुलांना सुट्ट्या लागल्या तर घरी त्यांना खाण्यासाठी काहीतरी हवंय म्हणून सुद्धा हे तुम्ही बनवून स्टोअर करू शकता. अगदी व्यवस्थित टिकतात, त्यांना काहीही होत नाही. व्यवस्थित पॅकबंद डब्यामध्ये तुम्ही हे लाडू स्टोअर करून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपले सगळे लाडू रेडी आहेत. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि सांगा तुमचे लाडू कसे झाले. आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. बाय.